वाढत्या वीज बिलामुळे तुमचे कंबरडे मोडले आहे का? तुमच्या पगारातला एक मोठा हिस्सा तुम्हाला लाईट बिलावर खर्च करावा लागतोय का? मग थांबा थांबा, तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आलेले आहात. हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे Yami's lifestyle. Video बघून तुमच्या लक्षातच आले असेल की आजच्या व्हिडिओचा विषय काय आहे. गृहिणींना रोजचे जीवन सुकर व्हावे, घरगुती उपकरणे कोणती वापरावीत यांविषयी सोप्या शब्दात आणि खरीखुरी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न असतो. मी आधी ती उपकरणं वापरून बघते, त्यावरून माझा खराखुरा अनुभव मी तुमच्याशी शेअर करत असते. एखादी वस्तू घेतली की तिचा आपल्याला फायदा झाला की नाही, तिचे फायदे काय, तिचे नुकसान काय, हा माझा अनुभव मी तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करत असते. मी एखादी वस्तू घेतली म्हणून ती तुम्ही घ्यावी यासाठी मी हा अनुभव शेअर करत नाही, तर ती वस्तू घेतल्यानंतर तुम्हाला तिचा कितपत उपयोग होणार आहे, तुम्ही ती खरंच घेतली पाहिजे का, याचा निर्णय तुम्हाला घेता यावा याची जागरूकता पसरवण्यासाठी मी हे व्हिडिओ बनवत असते. Fancy home appliances, fridge, dishwasher कसे घ्यावे, कसे वापरावे यांविषयी मी आधीच डिटेल व्हिडिओ बनवलेले आहेत. तुम्हाला हवे तर ते तुम्ही बघू शकता. चॅनलवर हे व्हिडिओ उपलब्ध आहेत. तर वळूया आजच्या आपल्या मुख्य विषयाकडे. आजचा विषय आहे घराच्या छतावर solar बसवावे का? solar बसवण्याविषयी आपल्या मनात अनेक प्रश्न असतात. solar किती वॅटचे बसवावे, खर्च किती येईल, आपण केलेला खर्च वसूल होईल की नाही, या सोलरचं मेंटेनन्स काय असेल, किती युनिट वीज तयार होईल, कोणकोणती उपकरणे आपल्याला या solar सिस्टीमवर वापरता येतील, सोलरची गॅरंटी किती वर्षांची असेल, सबसिडी मिळेल का, किती मिळेल, वापर केल्यानंतर उरलेली वीज विकता येईल का, ती वीज विकल्यानंतर पैसे मिळतात का, किती मिळतात, MSEB सारखी सोलरची सुद्धा लाईट जाते का, यांसारख्या बऱ्याच प्रश्नांची उत्तर देण्याचा मी इथे प्रयत्न करणार आहे. जर तुम्ही घरासाठी solar सिस्टीम बसवण्याचा विचार करत असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर करा आणि यामीज लाईफस्टाईलला सबस्क्राईब करायला सुद्धा अजिबात विसरू नका. चला तर मग मुख्य व्हिडिओला सुरुवात करूया. मुख्यतः solar सिस्टीमचे तीन प्रकार असतात. पहिले ऑन ग्रिड, दुसरे ऑफ ग्रिड आणि तिसरे hybrid solar system. On grid हे जिथे वीज पुरवठा आहे आणि तो क्वचित खंडित होतो तिथे बसवले जाते. म्हणजेच आपण ज्या भागांमध्ये राहतो तिथे या सोलर्सला स्वतंत्र बॅटरीज नसतात. दुसरे आहे ऑफ ग्रिड. हे ऑफ ग्रिड जिथे वीज पुरवठा नाही तिथे स्वतःची वीज निर्मिती करायची आहे तिथे हा प्रकार वापरला जातो. यांना स्वतंत्र मोठमोठ्या बॅटरी असतात. आणि तिसरा प्रकार आहे हायब्रिड सिस्टीम. ही ऑन ग्रिड आणि ऑफ ग्रिड दोन्हींचे मिश्रण असते.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी टेक्निकली जास्त खोलात न जाता घरगुती वापरासाठी कोणती सिस्टीम योग्य आहे हे बघणार आहोत. त्यामुळे सोलरचा घरगुती उपयोग कसा आहे यांविषयीच या व्हिडिओत बोलणार आहे. तर घरगुती solar सिस्टीम निवडताना कोणत्या गोष्टी विचारात घेतल्या पाहिजे हे आपण पाहूया. solar किती क्षमतेचा घ्यावा? तर सर्वप्रथम तुमच्या घरात विजेचा वापर किती आहे यानुसार तुम्ही सोलरच्या क्षमतेची निवड करावी. घरगुती वापरासाठी 2 किलोवॅट, 3 किलोवॅट, 4 किलोवॅट किंवा 5 किलोवॅट या क्षमतेची solar सिस्टीम निवडणे योग्य ठरते. तसेच solar निवडताना तुमचा बजेट काय आहे आणि solar बसवण्यासाठी तुमच्याकडे किती जागा उपलब्ध आहे या गोष्टींचा सुद्धा विचार करावा लागतो. तसेच सूर्यप्रकाशाची उपलब्धता तुमच्या भागात किती आणि कशी आहे याचा देखील विचार करावा लागतो. तुमची घरगुती गरज solar सप्लायरला नीट सांगावी आणि त्यानंतरच solar सिस्टीमची क्षमता डिसाईड करावी. लहान घराला साधारणतः 100 युनिट वीज लागते आणि घर मोठे असेल किंवा विद्युत उपकरणे जर तुम्ही जास्त वापरत असाल तर 200, 300 किंवा 400 युनिट वीज लागू शकते. विजेच्या युनिटच्या वापराप्रमाणे तुम्ही किती किलोवॅटचे solar बसवावे हे ठरवावे. तर आता किती किलोवॅटला किती युनिट वीज जनरेट होते हे मी तुम्हाला सांगते. तर 1 किलोवॅटचे solar जर बसवले तर ते 4 ते 5 युनिट वीज जनरेट करते. 2 किलोवॅटचे solar 8 ते 10 युनिट, 3 किलोवॅटचे solar 12 ते 15 युनिट आणि 4 किलोवॅटचे solar 16 ते 20 युनिट वीज जनरेट करते. हेच विजेचे जनरेशन उन्हाळ्यात जास्त होते तर पावसाळ्यात कमी होते. वीज जनरेशन सूर्यप्रकाशाच्या उपलब्धतेनुसार कमी जास्त होऊ शकते. तसेच विजेचे जनरेशन हे solar प्लेट्सच्या गुणवत्तेवर सुद्धा अवलंबून आहे. तुम्ही जर solar प्लेट्स चांगल्या ब्रँडच्या बसवल्या असतील तर विजेचे जनरेशन वाढू शकते. तसेच तुम्ही ज्या भागामध्ये या solar प्लेट्स बसवलेल्या आहेत तिथे सूर्यप्रकाश कितपत पोहोचतो आहे, ज्या भागावर बसवलाय तो भाग गुळगुळीत आहे की नाही यावर सुद्धा हे विजेचे जनरेशन थोडेफार कमी जास्त होऊ शकते. तर तुम्हाला घरगुती वापरासाठी किती युनिट वीज लागत आहे हे तुम्ही आधी तपासा आणि त्यानंतर तुम्हाला किती किलोवॅट क्षमतेचे solar सिस्टीम आवश्यक आहे हे तुमच्या लक्षात येईल आणि त्यानुसार तुम्ही तेवढ्या किलोवॅटचे solar सिस्टीम बसवायची आहे. तर आताच मी वर solar प्लेट्सच्या ब्रँडचा उल्लेख केलाय. तर या ब्रँड किंवा कंपनीबद्दल आपण बोलूया. बाजारात बऱ्याच कंपनीच्या solar प्लेट्स उपलब्ध आहेत, जसे की Waaree Energies, Adani solar, Tata power solar, Vikram, Goldi solar इत्यादी. या सर्वच कंपन्या चांगल्या प्रतीच्या आहेत. मी इथे माझा वैयक्तिक अनुभव सांगते आहे. तर आम्ही अदानी सोलरच्या solar प्लेट्स बसवलेल्या आहेत. इथे मी कुठल्याही कंपनीची जाहिरात करत नाहीये, तर माझा अनुभव मी इथे शेअर करत आहे. आम्ही जे solar वापरतोय त्याविषयी माहिती मी इथे देत आहे.
तर आम्ही वापरतोय ते सुद्धा चांगले आहे आणि बाजारात बरेच चांगले solar सुद्धा उपलब्ध आहेत. तुम्हाला जे आवडतील, जे परवडतील त्या solar प्लेट्स तुम्ही बसवू शकता. आता आपण रूफटॉप solar पॅनलच्या किमतीविषयी बोलूया. तर साधारणतः 2,20,000 ते 2,60,000, 70,000 या किमतीपर्यंत solar panel बसवून मिळू शकते. ही एक सरासरी किंमत इथे मी सांगितलेली आहे. यात तुम्ही ज्या भागात राहता, जे सप्लायर आहेत त्यांच्याप्रमाणे किमतीत काही हजारांपर्यंत कमी किंवा जास्त असा फरक पडू शकतो. या solar पॅनलवर सरकार सबसिडी सुद्धा देते. तर ही सबसिडी, ही सूट साधारणतः जास्तीत जास्त 70 हजारांपर्यंत असू शकते, 70 ते 80 हजारांपर्यंत. तर ही सुद्धा किंमत थोडीफार बदलू शकते. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना, महाराष्ट्र स्मार्ट योजना या योजना अंतर्गत आपल्याला एक चांगली सूट मिळते. सबसिडी मिळवण्यापूर्वी आपल्याला solar पॅनलची आधी सर्व रक्कम जमा करून द्यावी लागते. solar बसवून झाल्यानंतर सप्लाय गव्हर्नमेंट वेबसाईटला solar panel बसवल्याचे फोटो अपलोड करते. त्यानंतर ही सबसिडी आपल्या बँकेच्या खात्यात जमा होते. त्यासाठी आपल्याला सरकारच्या अधिकृत पोर्टलला रजिस्ट्रेशन करावे लागते. हे रजिस्ट्रेशन आपण स्वतः करू शकतो किंवा आपण ज्यांच्याकडून solar बसवतोय ते सप्लायर सुद्धा हे रजिस्ट्रेशन करून देतात. वेबसाईटची लिंक जर तुम्हाला हवी असेल तर ती मी डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करून देईल, तुम्ही अधिक माहितीसाठी ती चेक करू शकता. तर या solar प्लेट्सची एनर्जी जनरेशनची गॅरंटी साधारणतः 25 वर्ष कंपनी देत असते आणि आपण जी रक्कम सुरुवातीला जमा करतो त्यात solar पॅनल आणणे, बसवणे, inverter, wiring, galvanise pipes, meter या ज्या सर्व काही वस्तू ह्या सिस्टीमसाठी लागणार असतात त्या सर्वांचा समावेश त्या खर्चातच असतो. इन्व्हर्टर आणि वायरिंग आणि गॅल्वनाइज पाईप हे सर्व चांगल्या कंपनीचे घेणे अत्यंत आवश्यक आहे, नाहीतर इन्व्हर्टर लवकर खराब होऊ शकते, वायरिंग सुद्धा खराब होऊ शकते, गॅल्वनाइज पाईप सडणे, गंजणे या समस्या येऊ शकतात. त्यामुळे एका चांगल्या कंपनीच्या तुम्ही त्या इथे वापरायच्या आहेत. आम्ही पाईप, वायरिंग ह्या पॉलीकॅब कंपनीच्या इथे बसवलेल्या आहेत. आता आपण पाहूया आपण वीज वापरल्यानंतर उरलेली वीज विकता येते का, तसेच कोणकोणती उपकरणे वापरता येतात आणि MSEB सारखीच solar ची सुद्धा लाईट जाते का. जी तज्ज्ञ मंडळी आहेत त्यांना हे प्रश्न बालिश वाटू शकतात, पण माझ्यासारख्या सर्वसामान्य गृहिणीला हे सुद्धा प्रश्न बरीच वर्ष पडत होते, त्यामुळे मी इथे त्यांचं सुद्धा उत्तर नमूद करते. तर इथे मी ऑनग्रिड प्रकारच्या solar माहिती देत आहे. तर आम्ही त्याच प्रकारचं इथे solar बसवलेलं आहे, त्यामुळे आपण रेग्युलर लाईटवर घरात जी उपकरणे वापरतो ती सर्व उपकरणे या solar वर वापरता येतात.
Meter, mixer, washing machine, dishwasher, पाण्याची मोटर या सर्व गोष्टी सोलरवर चालतात आणि घरगुती वापरासाठी ऑन ग्रीड प्रकारचे solarpanel योग्य ठरते. या प्रकारामध्ये सोलर जी वीज तयार करते ती सर्व वीज MSEB ला जमा होत असते. MSEB मध्ये ती बॅटरीजमध्ये स्टोअर केली जाते आणि आपण घरामध्ये रेग्युलर MSEBचीच लाईट या काळामध्ये वापरत असतो. आपण सोलर बसवलोय म्हणून आपण सोलरची एनर्जी इथे वापरतोय असं नाही, तर आपण रेग्युलर MSEBचीच लाईट इथे वापरत असतो. म्हणजे इथे लक्षात घ्या की जरी आपण सोलर बसवलेले असले तरी आपण ती वीज स्वतः वापरत नाही, ती MSEB ला जमा होते आणि आपण नेहमीप्रमाणे विद्युत महावितरणाचीच वीज वापरत असतो. फक्त आपल्याला लाईट बिल येणे बंद होते, कारण आपण सोलर मार्फत जी वीज तयार करतो ती MSEB ला देतो आणि त्या बदल्यात MSEB आपल्याला वीज बिलाची आकारणी न करता आपल्या सौर ऊर्जेच्या बदल्यात त्यांची वीज वापरायला देत असते. त्यामुळे मी इथे हेही नमूद करेन की MSEBची लाईट जशी जाते तशीच ऑनग्रीड सोलरवाल्यांची सुद्धा लाईट जाते. इथे मी ऑनग्रीड solar पॅनलबद्दल बोलते आहे. आता बघूया जी ज्यादाची सौर ऊर्जा MSEB ला जमा होते तिच्या बदल्यात आपल्याला MSEB पैसे देते का, म्हणजेच ज्यादाची वीज आपल्याला विकता येते का? तर त्याचं उत्तर नाही असंच आहे. MSEB आपल्याला ज्यादा विजेबद्दल काहीही पैसे देत नाही. पावसाळ्यात किंवा ढगाळ वातावरणात विजेचे जनरेशन कमी होते तेव्हा आपल्या साठलेल्या विजेच्या बदल्यात आपल्याला ज्यादाची वीज वापरता येते, एवढा एकच फायदा होतो, पण पैसे वगैरे आपल्याला मिळत नाही. तसेच MSEBच्या मीटरचा दरमहा महिन्याचा जो खर्च असतो, जे त्यांचे चार्जेस असतात 100 ते 150 रुपये जवळपास, ते आपल्याला दर महिन्याला जमा करावे लागतात. आमच्या मीटरचे चार्ज 130 रुपये आहे, तो आम्ही वर्षाचा एकदाच भरून देतो. तर जे ऑफग्रीड प्रकारचे सोलर असते त्यात वीज स्वतःला साठवता येते, मात्र ही वीज साठवण्यासाठी मोठमोठ्या बॅटरीज असतात आणि या बॅटरीची किंमत सुद्धा खूप जास्त असते आणि त्यांचा मेंटेनन्स सुद्धा खूप महाग असतो. त्यामुळे डोमेस्टिक यूजला ऑफग्रीड प्रकारचे सोलर परवडत नाही, त्यामुळे ऑनग्रीड प्रकारचे सोलर योग्य ठरते. आता तुम्ही म्हणणार मग सोलर बसवणे फायद्याचे आहे का? आपण 2-2.5 लाख रुपये भरून ते वसूल तरी होतात का? तर त्याचे उत्तर हो असेच आहे, कारण वीज दर सतत वाढत असतात आणि आजकाल आपल्या घरगुती विजेचा वापर सुद्धा वाढलेला आहे. विविध विद्युत उपकरणे आपण रात्रंदिवस वापरत असतो, त्यामुळे भरमसाठ वीज बिल येते. महिन्याला साधारणतः 2000 रुपये लाईट बिल जरी धरले तरी वर्षाचे 24,000 रुपये होतात आणि 10 वर्षांचे 2,50,000 रुपये जवळपास होतात. म्हणजे 10 वर्षामध्येच आपली ही सोलरची जी रक्कम आपण भरलेली आहे ती वसूल होते.
आणि आपल्याला या solar प्लेट्सची गॅरंटी जवळपास 20 ते 25 वर्ष आहे, म्हणजेच एक प्रकारे आपला याच्यात फायदाच आहे. तर या सर्वसाधारण गणितावरून तुमच्या लक्षात आलेच असेल की solar बसवण्यात अजिबात नुकसान नाही आहे, तो फायदाच आहे. आणि विशेष म्हणजे ही एक ग्रीन एनर्जी आहे, त्यामुळे आपण आपल्या निसर्गाच्या प्रती जागरूकता दाखवून थोडं तरी या निसर्गाला काहीतरी परत देत आहोत, काहीतरी इको फ्रेंडली वागत आहोत, याचं सुद्धा एक समाधान असतं. जर तुम्ही 12 लाखाची गाडी घेणार असाल तर ती 10 वर्षानंतर तिची किंमत अगदी नाके बराबर होते. पण जर तुम्ही 10 लाखाची गाडी घेतली आणि 2-2.5 लाख solarमध्ये इन्व्हेस्ट केले तरी आपल्याला फायदाच होणार आहे, आपल्या पैशांची बचतच होणार आहे. हा एकंदरीत विचार सुद्धा तुम्ही इथे केला पाहिजे. तर ठीक आहे, आता पाहूया आपण या solarचे मेंटेनन्स कसे करावे लागते. तर साधारणतः 8-15 दिवसात तुम्हाला या solar प्लेट्स धुवून पुसून स्वच्छ कराव्या लागतात, कारण यांच्यावर धूळ साचली जाते आणि ही धूळ साचली तर विजेचे जनरेशन कमी होते, म्हणून याची स्वच्छता करावीच लागते. यासाठी बाजारात विविध प्रकारचे झाडू, लिक्विड उपलब्ध आहेत किंवा स्प्रिंकल पाईप सुद्धा यांवर बसवता येतात. म्हणजे या पाईप्सद्वारे या प्लेट्स पाण्याचे फवारे उडून स्वच्छ होतात. तर विजेचे जनरेशन जास्त व्हावे यासाठी या प्लेट्स स्वच्छ असणे गरजेचे आहे. तसेच या प्लेट्सवर भरपूर सूर्यप्रकाश पडणे आवश्यक आहे. तसेच गच्चीचा सरफेस गुळगुळीत असेल, कोणताही अडथळा नसेल तर हे जनरेशन अजून वाढू शकते. बाकी फिटिंग, आर्थिंग, इन्व्हर्टर, मीटर बसवणे या सर्व टेक्निकल बाबी solar बसवणारे स्वतःच करतात, त्यामुळे आपले तिथे काहीच काम नसते. म्हणूनच मी ह्या गोष्टी या व्हिडिओत सांगितल्या सुद्धा नाहीयेत. आपण फक्त जागा दाखवायची असते, बाकी सर्व गोष्टी ते लोक करून घेतात. त्यामुळे या व्हिडिओत मी टेक्निकल बाबींविषयी काहीही बोलली नाहीये. बाकी सर्वसामान्यांना पडणाऱ्या प्रश्नांवरच मी इथे चर्चा केलेली आहे. मला आशा आहे तुम्हाला माहिती उपयुक्त वाटली असेल, माहितीपूर्ण वाटली असेल. मी उगाच वेळखाऊपणा करणारे व्हिडिओ अजिबात बनवत नाही. माझा हेतू इथे पैसे कमावणे हा नाहीये, तर आपल्यापर्यंत सोप्या शब्दांमध्ये योग्य ती माहिती पोहोचवणे हा आहे. त्यामुळे मला आशा आहेच की तुम्हाला व्हिडिओ आवडलाच असेल. त्यामुळे जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करायला अजिबात विसरू नका, सबस्क्राईबही करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.